समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. म्हणून मनातल्या गोष्टी जवळच्या व्यक्तींना नक्की सांगा, कारण त्याने मन हलके तर होईलच आणि लढण्याची ताकद सुद्धा येईल. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही, भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाही. भाग्य आपल्या हातात नाही, पण निर्णय आपल्या हातात आहेत. भाग्य आपले निर्णय बदलू शकत नाही, पण निर्णय आपली परिस्थिती मात्र नक्कीच बदलू शकतात. आपली काळजी करणाऱ्या माणसाला गमावू नका. एखाद्या दिवशी जागे व्हाल तेव्हा कळेल की तारे मोजण्याच्या नादात आपण चंद्रच गमावलाय. आयुष्य बदलण्यासाठी वेळ सर्वांना मिळते, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य मात्र पुन्हा मिळत नाही. जीवनात अनंत अडचणी असतात, पण होटांवर हास्य ठेवा, कारण कोणत्याही परिस्थितीत जगायचं तर असतंच, मग हसत जगण्यात काय नुकसान आहे? काही नात्यांना नाव नसते आणि काही नाती नुसती नावापुरती असतात. इतरांना समजून सांगण्यापेक्षा स्वतःला समजून सांगा, कारण स्वतःत बदल करणं सोपं असतं. ज्याला समजून घ्यायचं असतं त्याला इशारा पुरेसा असतो आणि ज्याला नसतं त्याला आयुष्यभरातही ते कधी कळत नाही. आवडीचे लोक सवडीने वागायला लागले की नात्यांना कवडीचीही किंमत राहत नाही. नात्यांचं गणित एका भावनेत अटकलं की ते शब्दांपासून सोडवणं कठीण असतं. काही नाती अशी असतात की जी दोन जन्म सोबत राहून सुद्धा कुठेतरी अपूर्ण राहतात आणि काही नाती दोन क्षणाच्या भेटीत दोन जन्म पुरेल इतकं प्रेम देऊन जातात. ज्या हक्काने आपण आपला राग व्यक्त करतो तेवढ्याच हक्कानं आपलं प्रेम व्यक्त करा. नातं तोडणं खूप सोपं आहे, ते पुन्हा जोडणं खूपच कठीण. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळात सगट स्वीकारतात, वर्तमान काळात पाठराखणं करतात आणि भविष्यात तुम्हाला धीर देतात, प्रेम देतात. साथ सोडून द्यायला लोकांना कारणच हवी असतात, नाहीतर साथ निभवणारे मरणापर्यंतही साथ निभवतात. एका चुकीच्या शब्दाकडे लक्ष देण्याऐवजी केलेल्या हजार चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. त्यामुळे नात्यामध्ये कधी दुरावा येणार नाही. नातं आणि विश्वास हे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. नातं ठेवा अगर ठेवू नका, विश्वास मात्र जरूर ठेवा, कारण जिथे विश्वास असतो तिथे नातं आपोआपच बनत जातं. प्रत्येक फूल देवघरात वाहिलं जात नाही, तसा प्रत्येक नातं ही मनात जपलं जात नाही. मोजकीच फुलं असतात देवघरात शोभणारी, तशीच मोजकीच माणसं असतात क्षणोक्षणी आठवणारी. नात्यांची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात आहे, कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसला तर आयुष्यभर एकटे राहाल. लोकांना एखाद्या नात्याचा कंटाळा आला की दूर जायला कारणही लवकर सापडतात. नातं हे हात आणि डोळ्यांसारखं असायला पाहिजे. हाताला लागले की डोळ्यात पाणी येतं आणि डोळ्यात पाणी आले की ते पुसायला हातच पुढे येतात. धन्यवाद.